आता ह्याच्यामध्ये आपल्याला ऍड करायचं आहे paneer. All grocery shopping done. Hi hello नमस्कार, कसे आहात? मी स्नेहा तुम्हा सर्वांचं स्वागत करते Indian Mom in California या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर आज ॲक्च्युली एकदम स्पेशल असा मेनू करायचा ठरवलेला आहे. तर आजचा मेनू असणार आहे हाका नूडल्स आणि चिली पनीर. तर त्याच्यासाठी लागणाऱ्या भाज्या वगैरे मी आता जस्ट फ्रीजमध्ये सगळं चेक करत होते, पाहिलं मी तर फार काही दिसलं नाही मला. बहुतेक थोडीशी गाजरं आहेत फ्रीजमध्ये, तर चेक करते. येस, गाजरं भरपूर आहेत, पण हिरवी ढबू मिरची लागेल आपल्याला आणि अजून एखाद दोन कलरफुल असल्या ढबू मिरच्या तर ते सुद्धा छानच दिसेल. त्याबरोबर आपल्याला लागेल कोबी आणि आणि गार्निशिंगसाठी आपल्याला लागेल कांद्याची पात. तर बऱ्याचशा भाज्या नाही आहेत, तर म्हटलं पटकन इथे सुपर मार्केटमध्ये जाऊन सगळ्या भाज्या वगैरे घेऊन येते आणि मग पुढची रेसिपी करते. आणि इंडो चायनीज म्हटलं तर लसूण तर भरपूर पाहिजेच आपल्याला, त्याच्याशिवाय इंडो चायनीज कंप्लीट होत नाही. म्हणून इथे लसूण सोलत होते, सियाना पण टेबलवर बसून मला तिथे लसूण सोलून देते. तर ऑलमोस्ट लसूण सोलून झालाय आणि मी सांगत होते की हाका नूडल्स तर मी बनवणार आहे, पण आज मी चिली पनीर जे बनवणार आहे ते मी हे पाकिट यूज करणार आहे. नॉरचं चिली पनीरच्या ग्रेव्हीचं पाकिट आहे हे. मी याच्या आधी कधी नाही ट्राय केलं, आज पहिल्यांदाच. पण हे पाकिट आणून खूप दिवस झाले आणि म्हटलं की आता यूज करून टाकूया, जास्त दिवस जुनं ठेवायला नको. तर चला आता हँडवॉश करते आणि मग आम्ही सुपर मार्केटमध्ये जाऊन येतो. आणि सकाळपासनं एवढी धावपळ झाली माझी. आज आम्ही पूर्ण घर क्लिनिंग करायला काढलं होतं, तर वरच्या फ्लोअरवरती बेडरूम वगैरे सगळं क्लिनिंग करायला काढलं होतं आणि एवढी धूळ धूळ वाटत होती घरामध्ये, कारण की गेले काही दिवस मला बिलकुल क्लिनिंगला वगैरे टाइमच मिळाला नाही. तर मग आज म्हटलं काही करून आता ट्रिपला जाण्याच्या आधी सगळं घर क्लिनिंग करून घ्यावं. आणि कसं होतं की नेहमी नेहमी मी तुमच्याबरोबर शेअर करतच राहते हे क्लिनिंगचे वगैरे व्हिडिओज. काम चालू वाटतं इथं कसलं तरी, तर म्हणून मग म्हटलं की आत्ताच video स्टार्ट करू. पण आता संध्याकाळी मजा येणार. माझं फेवरेट कुझिन आहे इंडो चायनीज, तुम्हाला माहीतच आहे. I think मी ह्याच्या आधी पण बरेचदा शेअर केलंय. आलेलो आहोत आम्ही आमच्या नेहमीच्या आणि आवडत्या सुपर मार्केटमध्ये, वॉन्समध्ये. आणि वॉन्स ना एक चेन हे आहे, सुपर मार्केट आहे. तर खूप ठिकाणी म्हणजे अमेरिकेमध्ये पूर्ण सगळ्या ठिकाणी वॉन्स असतं आणि काही काही राज्यांमध्ये वॉन्सचं नाव थोडं डिफरंट असतं, पण मोस्टली ती कंपनी सेमच आहे. पण खूप जास्त फेमस आहे हे अमेरिकेमध्ये वॉन्स. तर तिथेच आलो.
हे घे ना कार्ट.
ताट लागेल आपल्याला भाज्या वगैरे.
हो.
मला वाटलं दोन तीनच वस्तू घ्यायच्या.
आठ असलेला बरा असतो जरा.
आणि मी आणि चेतनच आलो सुपर मार्केटमध्ये. सिया शौर्य घरीच आहे, सुश्रुत आहे त्यांच्यासोबत. आणि म्हणलं पाच दहा मिनिटातच काम होणार आहे तर कशाला उगीचच. चला भाज्यांच्या सेक्शन मध्ये ना, सेक्शन कधी कधी ना घाई गडबडीत बडबडीत म्हणजे बोलताना ना कधी कधी शब्द चुकतात.
Slip of tongue, that's fine. सगळ्यांचंच होतं ते.
एक्झॅक्टली, भल्या भल्यांच्या होतात तर आपण काय चीज आहे. पण येस, आपण ना चिरलेलाच कोबी घेऊ आज.
या, तिकडे असेल.
इथेच असतो.
नाही, तिकडच्या साईडला, त्या साईडला असेल. हे लेट्यूस आहे.
नाही, हेच घ्यायचं आपल्याला. तर आपल्याला हे घ्यायचंय. याच्यावरती लिहिलेलं असतं एंजल हेअर कोल्सलॉ आणि finely shredded green cabbage. So आपल्याला हेच घ्यायचंय, कोबी चिरलेला ऑलरेडी बेस्ट. आणि किती डॉलरला आहे तुम्ही बघा, इथे टू फॉर्टी नाईनला आहे. पण ना काही काही दुकानांमध्ये अजून स्वस्त असतो, म्हणजे वॉलमार्टमध्ये वगैरे एक डॉलरलाच मिळून जातो. पण आता हे इथे जरा महाग असेल सामान. कांदे मी मागच्या वेळेस इथूनच आणले होते कांदे आणि एकदम चांगले निघाले होते. आणि साईज पण म्हणजे बरोबर आहे, म्हणजे एका वेळेस एक कांदा चिरला की होऊन जातं. कांदा फ्रीजमध्ये नाही ठेवावा लागत आणि ठेवलेलं चांगलं पण नसतात म्हणतात, पण मला माहिती नाही, I am not sure. पण कधी कधी ना अमेरिकेमध्ये खूप मोठे मोठे कांदे असतात, लाईक असे मोठे मोठे. तर हा एक कांदा तर संपत नाही, तर मग तो तर फ्रीजमध्येच ठेवायला लागतो. पण हे चांगले आहेत माझ्या मते. बघा ना, रेड ऑनियन्स आणि छोटे छोटे आहेत.
या, छोटे छोटे. या.
त्याच्यानंतर आपल्याला लागेल कांद्याची पात. तर केवढीशी आहे बघा, आपल्याकडं भाजीला म्हणजे एवढाली कांद्याची पात मिळते आणि ही नाईन्टी नाईन सेंट्सला एवढीशी. किती कांदे आहेत माहितीये का? सहा कांदे आहेत बरोबर ह्याच्यात.
हो.
ते पण ही जरा चांगली नाही, दुसरी घेते.
एक पुरे.
होय. तर मध्यंतरी ना आता मी हार्वेस्टिंग केलं होतं, first harvesting of the season. आणि त्याच्यामध्ये मी दाखवलं होतं की असं same to same yellow squash, त्याला येलो स्क्वॉश म्हणतात, बनाना स्क्वॉश म्हणतात, त्याच्यानंतर समर स्क्वॉश म्हणतात, बरीचशी नावं आहेत त्याला. पण त्यांना जायचं होतं रस्त्यामध्ये, तर ह्याला बरीचशी नावं आहेत. तर मी बनाना स्क्वॉश म्हणलं कारण की मी ज्या दुकानातून नर्सरीमधनं ते झाड आणलेलं तिथे बनाना स्क्वॉश लिहिलं होतं. तर काही एकदम आता काय बोलू त्यांना कळत नाहीये मला, पण कमेंट होत्या की म्हणे तुला कळत नाही तू काय बोलतेस आणि तुला माहिती नसते कुठल्या गोष्टीची, हे आहे बटरनट स्क्वॉश असं त्यांचं म्हणणं होतं.
हा, पहिले जरा रिसर्च करून बोलावं.
तर हा, पहिले थोडं रिसर्च करत जा मग बोलत. आता मी इथं दहा वर्ष राहते, मी मला माझ्या बघण्यातून एकदा तरी ही गोष्ट गेलीच असेल ना. जाऊ द्या, ते त्याचं डिस्क्रिप्शन एक्सप्लेनेशन देण्यात मला वेळ नाही आहे ऍक्च्युली. त्यांच्या माहितीसाठी बटरनट स्क्वॉश कसा दिसतो हे मला दाखवायचं होतं. दाखवा चेतन, हे बघा काय लिहिलंय इथं खाली दाखवा, organic butternut squash one ninety nine. आणि वरती काय आहे, हा बटरनट स्क्वॉश तुमच्या माहितीसाठी सांगते. आणि हा जो आहे हा yellow squash, banana squash, summer squash, saffron squash अशी ह्याला वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळी नावं आहेत. तर फरक कळला असेल तुम्हाला. बघा बटरनट स्क्वॉश. ओके, तर मला दाखवायचं होतं कारण की लोक खूप अविचाराने कमेंट्स करतात जेव्हा की त्यांना स्वतःनाच रिसर्च करण्याची गरज आहे अशा वेळेस. आणि त्यांनी मला थाई चिली आणि त्याच्यावरनं पण बोललं होतं, पण आता तेवढं सगळं एक्सप्लेन करत बसायला मला तेवढा वेळ नाही ॲक्च्युली, सो लीव्ह it. पण येस, कमेंट ज्यांनी कोणी कमेंट केली होती I hope की त्यांना हे नॉलेज मिळालं असेल माझ्याकडून. तर ऑल ग्रोसरी शॉपिंग डन. आता मस्त स्ट्रीट स्टाईल चमचमीत असं इंडो चायनीज आता आपल्याला बनवायचं आहे घरी जाऊन. तर आता घरी जातो आणि एवढी ग्रोसरी घेतली, बऱ्याचशा अजून ॲडअप होतातच गोष्टी, जेवढं घ्यायला आलेलं असतो त्याच्यापेक्षा जास्तच होतं. पण ठीक आहे, सगळं ग्रोसरी रोजचं सामान जे लागतं तेच घेतलं. जस्ट मी सगळं चॉपिंग करून घेतलं. आणि इंडो चायनीज करायचं म्हणलं की भरपूर चॉपिंग असतं, भरपूर साऱ्या भाज्या, तुमच्याकडे जेवढ्या भाज्या असतील तेवढ्या तुम्ही ॲड करू शकता. तर आज मी कुठल्या कुठल्या भाज्या घेतलेल्या आहेत ते तुमच्याबरोबर शेअर करते. पहिल्यांदा तर इथे घेतलेली आहे कॅप्सिकम, बेल पेपर, ढबू मिरची, त्यानंतर इथे गाजर चिरून घेतलेलं आहे आणि उभं उभं चिरलेलं आहे गाजर, त्याला जुलियन कट असं पण म्हणतात. त्यानंतर इथे आहे श्रेडेड कॅबेज, तर हा आपण रेडीमेड श्रेडेड कॅबेज आणलाच होता, त्यामुळे तेवढं तरी माझं काम वाचलं. त्याच्यानंतर कांदा थोडासा असा चिरून घेतलेला आहे. इथे आहे ग्रीन अनियन, त्यानंतर इथे पनीरचे तुकडे कट करून घेतलेले आहेत पनीर चिलीसाठी. इथे थोडीशी ग्रीन चिली घेतली आहे. मी ग्रीन चिली थोडीशी कमी यूज करते कारण की सियाना शौर्यसुद्धा खातील, सो जास्त स्पायसी नाही बनवणार मी. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं हा मस्त लसूण मी बारीक असा चिरून घेतलेला आहे आणि त्यानंतर आलं. तर ह्या दोन गोष्टी घेतल्यात. आणि हवं असेल ना तर तुम्ही ह्याच्यामध्ये ग्रीन चिली पेस्ट पण ॲड करू शकता, पण आज मी ॲड करत नाहीये कारण की जास्त स्पायसी नाही बनवायचं म्हणून. तर हा चायनीज वोक मी गरम करत ठेवलेला आहे मगासपासून, एक पाच मिनिटं झाले असतील, कारण की जर का चायनीज वोक गरम असेल तो तर जास्त चांगलं फूड कुक होतं त्याच्यामध्ये. आणि आता वोक इथे अमेरिकेमध्ये वोक म्हणतात, काही काही लोक वॉक म्हणतात, वेगवेगळे प्रोनाऊन्सिएशन असतात. सो एनिवेज ह्याच्यामध्ये आता आपल्याला तेल ॲड करून घ्यायचं आहे. आणि चायनीज म्हणलं की भरपूर तेल लागतंच त्याला, कारण की त्याशिवाय त्याची टेस्ट एनहान्स होत नाही. आणि पहिल्यांदा मी बनवून घेणार आहे पनीर चिली आणि मग ते बाजूला करीन आणि मग त्याच्यानंतर परत वोकमध्येच मी हे बनवेन, नूडल्स बनवेन, हक्का नूडल्स. सो आता हे गरम झालंय, ह्याच्यामध्ये आपल्याला थोडंसं लसूण आणि आलं, असं वाटतंय मी ते गाड्यावरती चायनीज बनवतात ना, सगळं चिरलेलं असतं आणि मग पण हा फरक आहे, हे सगळं मीच मगासपासून मेहनतीनं चिरलंय ते.
हो, सगळं सगळं चॉप करू. या पटापट पटापट पटापट.
त्यानंतर आपल्याला ॲड करायचं आहे त्याच्यामध्ये कॅप्सिकम, थोडंसं गाजर, कांदा आणि कोबी मी नंतर ॲड करेन. हे सगळं मस्त ह्याच्यामध्ये आता शिजवून घ्यायचं आहे आपल्याला. जास्त नाही, थोडंसंच शिजवायचं आहे, कारण की व्हेजिटेबल्स जर क्रंची असतील तर छान लागतात. आणि ॲक्च्युली खरं सांगायचं तर मी एवढ्या दिवसांनी बनवते चायनीज, इंडो चायनीज घरामध्ये. मध्यंतरी दोन वेळा आम्ही चायनीज रेस्टॉरंटमध्ये जेवायला गेलेलो, पण घरी बनवायचं झालं तर खूप दिवसांनी बनवते आज मी. तर आता ही ग्रेव्ही बघा थिक झाली एकदम. आता ह्याच्यामध्ये आपल्याला ॲड करायचं आहे पनीर. ऑलरेडी असा मस्त सुगंध चिली पनीरचा. आणि ह्याच्यामध्येच ना ह्यांनी सांगितलेलं फ्राईड पनीर टाका, पण आम्ही ते तो पार्ट आम्ही स्किप केला आहे, आम्ही साधंच पनीर टाकलं आहे. पण तुम्हाला हवं असेल तर तुम्ही फ्राईड पनीर पण यूज करू शकता आणि त्याच्याने अजून टेस्ट छान येईल. पण मग आता परत ते तळण्यासाठी वगैरे ते तेल मला वापरायचं नव्हतं म्हणून मग स्किप केलं. इथे आपलं पनीर चिली रेडी झालेलं आहे आणि आता मी बनवणार आहे हक्का नूडल्स. तर हक्का नूडल्ससाठी आपल्याला काय काय लागणार आहे, सोया सॉस लागणार, चिली व्हिनेगर लागणार आणि रेड चिली सॉस लागणार. तर इथे मी तिन्ही बाटल्या घेतलेल्या आहेत आणि त्याचबरोबर आपला जो नॉर्मल केचप असतो ना, मी थोडासा तो पण ॲड करते. तर मी डायरेक्ट वोकमध्येच सगळे सॉस ॲड करत नाही, कारण की त्यांनी काय होतं, जळण्याची शक्यता असते. सो म्हणून मी एक बाउल घेते आणि जेवढं म्हणजे क्वांटिटी आहे नूडल्सची त्याच्या प्रमाणामध्ये मी सो तिन्ही गोष्टी मी व्यवस्थित ह्याच्यामध्ये काढून घेते. जसं की आता सोया सॉस मला दोन चमचे तरी मिनिमम लागेल, नंतर एक्स्ट्रा ॲड करायचा झाला तर तो करू शकतो आपण. सो ह्याच्यामध्ये सोया सॉस काढून घ्यायचा दोन चमचे आपल्याला. ओके, सोया सॉस कधी कधी असं हे होतं ना, ओघळ येते आणि डाग पण पडण्याची शक्यता असते.
ओघळ येते त्याला.
त्यानंतर आपल्याला थोडंसं चिली व्हिनेगर लागणार आहे, तर ते पण घेते. तेवढं बास I think. लागलं तर मी परत ॲड करेन. ह्याच्यानी थोडासा आंबटपणा येतो. सियाना शौर्य खेळतायत तर कदाचित त्यांचा तुम्हाला थोडा आवाज येत असेल. आणि त्यानंतर चिली सॉस तर काय तुमच्या चवीनुसार जेवढा पाहिजे तेवढा चिली सॉस तुम्ही ॲड करू शकता. सो मी दोन चमचे तरी चिली सॉस ॲड करणार. त्यानंतर ह्याच्यात ॲड करून घ्यायचं आहे आपल्याला थोडंसं केचप.
हे सगळं मिक्स करून घ्यायचं आणि एका साईडला ठेवून द्यायचं. ह्याच्यामध्ये आपल्याला थोडीशी हवी असेल ना तर मिरपूड पण ॲड करू शकतो. तुम्ही म्हणाल इकडून वाफा येतात, तर मी मुद्दामून हे गरम करायला ठेवलं आहे, जेणेकरून पुढचा जो पदार्थ आपण बनवणार ना तो चिकटत नाही, म्हणून मग तसं गरम करते मी. आणि ह्याच्यामध्ये ॲड करून घ्यायचं आहे आपल्याला पेपर, मिरपूड. असा आपला हा सॉस आता तयार झाला आहे सगळा. आणि ह्याच्यामध्ये तुम्ही आता थोडंसं पाणी ॲड करून घ्यायचं, एकदम किंचित, बस. सो सगळं कसं एकजीव व्हायला पाहिजे. सगळ्या भाज्या ॲड करून घ्यायच्यात आपल्याला, फक्त कोबी सोडून, आणखी कोबी फास्ट शिजतो. बाकी सगळ्या भाज्या ॲड करायच्यात. भाज्या थोड्याशा आता शिजल्या, जास्त शिजवायच्या नाहीत, आपल्याला त्यांचा क्रंचीनेस हवा आहे. तर आता हा सॉस ॲड करते मी. सगळं छान मिक्स करून घ्यायचं. आणि आता आपल्याला ॲड करायचे आहेत नूडल्स. नूडल्स बघा केवढ्या सुट्ट्या आणि अशा छान झाल्यात, एकदम परफेक्ट शिजलेत ना,
या भारीच दिसतंय पण.
मस्त दिसतंय ना,
खूप भारी.
कलरफुल आणि असं परफेक्ट दिसतं.
आणि नूडल्स सुट्ट्या झाल्यामुळे असं एकदम ते हे झालंय, परफेक्ट झालंय.
हम्म आणि मिक्स करायचं अजून छान, मग अजून टेस्टी होतात. आणि आता ह्याच्यामध्ये मीठ वगैरे मी ऑलरेडी आधी ॲड केलेलं, जेव्हा नूडल्स बॉईल केलेले आहे ना त्यावेळेस मीठ ॲड केलं आहे, त्यामुळे अजूनही मी मीठ घातलं नाही आहे, कारण की सोया सॉसमध्ये पण मीठ असतं. तर बघू मी आता टेस्ट करून बघेन एकदा का झाल्यावर, जर लागलं तर एक्स्ट्राचं मीठ घालेन आणि ऑल्सो ब्लॅक पेपर ते पण ॲड करेन. मी ह्याच्यामध्ये ॲड करते आहे कोबी, आणि सगळ्यात शेवटी कोबी ॲड करते, त्याचं कारण म्हणजे की पटकन शिजतो आणि बारीक चिरलेला कोबी असतो, म्हणून मग गॅस पूर्ण बंद केल्यावरच कोबी घातला तरी चालतो, कारण की ह्याची जी हीट असते त्याच्यामध्ये कुक होऊन जातो कोबी. सो त्याला सेपरेटली काही शिजवण्याची गरज नाही आहे, आणि प्लस तो क्रंच पण राहतो कोबीचा. माझा सगळा स्वयंपाक झालेला आहे, म्हणजे आजचं स्पेशल इंडो चायनीज. तर इथे आपले हक्का नूडल्स आहेत आणि पूर्ण मी व्यवस्थित बनवून ठेवलेत, मस्त गार्निशिंग वगैरे सुद्धा केलेलं आहे. आणि त्याचबरोबर इथे आहे आपलं पनीर चिली, तर ते पण एकदम मस्त झालंय. तर पनीर चिली आमच्या तिघांपुरतंच आहे, मी, चेतन आणि सुश्रुत. सियाना शौर्य तर काही नाही खाणार, पण त्यांचं ऑलरेडी जेवण झालं सुद्धा.
सो जसंही मी बनवलं पटकन दोघांना खायला घातलं नूडल्स वगैरे आणि आता आम्ही जेवायला बसू थोड्याच वेळात. पण I hope की तुम्हाला आजचा video बघायला आवडला असेल. आपण अगदी सामान आणायला सुपर मार्केटमध्ये जाण्यापासनं ते रेसिपी बनवेपर्यंत सगळं काही तुमच्याबरोबर शेअर करायचा ट्राय केलेला आहे. तर video आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अजूनपर्यंत जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटते तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये सकाळी साडे दहा वाजता. तोपर्यंत तुमची काळजी घ्या. बाय.